समाजकार्यासाठी उघडलेल्या पक्ष कार्यालयात आता वाजले की बारा, वाजले नाही वाजवले गेले. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वेगवेगळे राजकीय पक्षांच्या आणि पक्षांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा आता घाई उठलेली आहे आणि ही सगळी घाई उठलेली असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये चक्क एका बाईला नाचवण्यात आलं. कडक शिस्तीचे म्हणून घेणाऱ्या अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली ही उठाठेव राजकारणात मोठ्या चर्चेची आणि तेवढ्या वादाची सुद्धा ठरली आहे. अजितदादाचे कार्यकर्ते आणि त्यांचे गुंडाशी असलेले संबंध अनेकदा चर्चेचे ठरलेले आहेत. आता मात्र हे वेगळंच. बघा, जाहीर भाषणामध्ये बोलताना सुद्धा अजित पवार आपल्या कार्यकर्त्यांना अरे बाबांनो नीट वागा रे असं सांगत असतात. तर कुणी माझ्या कितीही जवळचा असला आणि तो चुकीचं काही करीत असला तर त्याला टायरमध्ये घाला असं आवाहन सुद्धा ते पोलिसांना अगदी जाहीरपणे करीत असतात. प्रत्यक्षात मात्र दादांचे कार्यकर्ते काय दिवे लावतायत हे अनेकदा दिसूनही आलेलं आहे. पण आता मात्र दिवाळीचे दिवे लावण्याऐवजी त्यांना लावणीचा मोह झाला आणि मग काय, त्यांनी थेट नागपूरच्या राष्ट्रवादी कार्यालयातच आपला हा शौक पुरा केला. पक्षाच्या कार्यालयामध्ये दीपावली मिलन कार्यक्रमाच्या दरम्यान काही पदाधिकाऱ्यांनी हा नको तो उपद्व्याप केला. अर्थातच त्याचे व्हिडिओ आणि फोटो सार्वजनिक झाले आणि त्यानंतर मोठी खळबळ उडाली राज्यभर. पक्षाच्या कार्यालयात लावणीवर डान्स सुरू आहे, अध्यक्ष, पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते लावणीचा आनंद घेत आहेत आणि त्याच वेळी वन्स मोर वन्स मोर म्हणताना सुद्धा दिसत आहेत या व्हिडिओमध्ये. हे प्रकरण जेव्हा अंगलट यायला लागलं ना, तेव्हा लावणीवर नाचणारी ही जी महिला आहे ती कुणी बाहेरची नव्हे तर ती आमच्याच पक्षाची कार्यकर्ती आहे अशा पद्धतीचा दावा करून या प्रकरणाचं गांभीर्य कमी करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला, पण तो फसला, कारण वस्तुस्थिती मात्र वेगळीच निघाली. पक्षाच्या कार्यालयामध्ये नाचणारी प्रोफेशनल डान्सर आहे. लावणी सादर करण्यासाठी एका महिलेला बाहेरून बोलावण्यात आलं होतं. तिचा राष्ट्रवादी काँग्रेसशी काडीचाही संबंध नाही. ती व्यावसायिक नृत्यांगना आहे आणि शिवाय नागपूरमध्ये स्टेज शो सुद्धा ती करत असल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणातील व्हिडिओ राज्यभर व्हायरल झाल्यामुळे पक्षाची प्रतिमा पुन्हा एकदा मलिन झाली. पक्षानंही गंभीरपणे दखल घेत कारणे दाखवा नोटीस बजावली. पण बघा, असं काही घडलं की मग हे कागदी सोपस्कार वगैरे होत असतात, पण बहुतेक वेळा पुढं या प्रकरणात काहीही कारवाई होत नसते. समज वगैरे देऊन प्रकरण गुंडाळलं जात असतं, आपल्याला माहीत आहे. पण तो मुद्दा वेगळा, तो विषय वेगळा आणि तो नंतरचा. अजित पवार यांच्या कथित शिस्तीतले पक्षातले पदाधिकारी सुद्धा अजितदादांनाच गंभीरपणे घेत नाहीत हे तर पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
समाजकार्यासाठी उघडलेल्या पक्ष कार्यालयात आता वाजले की बारा या गाण्यानुसार डान्स झाला हो. पण अजित पवार यांच्या शिस्तीचेच बारा वाजले, वाजले नाही वाजवले गेले. या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब कराल, अर्थातच ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू.